ब्रेकनंतर बुलेटिनमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. मविआतल्या ठाकरे गटाच्या नेत्यानं थेट राहुल गांधींना धमकी दिली आहे. राहुल गांधी नाशिकमध्ये आल्यास तोंडाला काळं फासू, ठाकरे गटाचे शिवसेना नेते bala darade यांनी हा इशारा दिलाय. सावरकरांविरुद्ध अपशब्द सहन करणार नाही, काळं फासता आलं नाही तर राहुल गांधींवर दगडफेक करू असं दराडे म्हणाले. bala darade हे ठाकरे गटाचे उपमहानगर प्रमुख आहेत.
राहुल गांधी यांनी सावरकरांबद्दल जे काही दिवसांपूर्वी अपशब्द वापरले होते, त्यांना माफीवीर संबोधलं होतं, त्याचा आम्ही निषेध करतो व आम्ही नाशिकचे advocate manoj pingale यांनी त्यांच्या विरोधामध्ये याचिका दाखल केली आहे व लवकरच राहुल गांधी कोर्टामध्ये हजर होणार आहे अशी माहिती आहे. पण ज्यावेळी राहुल गांधी नाशिकमध्ये येतील तेव्हा त्यांच्या तोंडाला आम्ही काळं फासू, त्यांच्यापर्यंत जर पोहोचू दिलं नाही तर आम्ही त्यांच्या ताफ्यावर दगडफेक करू आणि त्यांना दाखवून देऊ काय सावरकरांचे हिंदुत्ववादी सैनिक कसे असतात ते.
बाळा दराडेंच्या धमकीला काँग्रेसनं प्रत्युत्तर दिले. अशा धमक्यांचा आम्ही धिक्कार करतो असं काँग्रेस प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी सांगितलं. तर माजी मंत्री यशोमती ठाकूर यांनी देखील यावर प्रतिक्रिया दिली.
त्याला एवढ्या जर धमक्या द्यायच्या आहेत आणि जर चर्चा आणि समीक्षा करायची आहे तर अरुण शौरी हे वाजपेयींच्या मंत्रिमंडळामध्ये मंत्री होते. अरुण शौरी हे भाजपचे खासदार होते आणि अरुण शौरींनीच मोठं लट एक पुस्तक आता सध्या सावरकरांच्या बद्दल लिहिलेलं आहे आणि त्या पुस्तकामध्ये त्यांनी सर्व पुरावे जोडलेले आहेत आणि जे राहुल गांधी म्हटले तेच अरुण शौरी यांनी देखील तशा स्वरूपाचे आरोप नव्हे तर तशा स्वरूपाचा इतिहास हा जगापुढे मांडलेला आहे. त्यामुळे त्याची समीक्षा ही व्हावी. अशा ज्या धमक्या दिल्या जातात याचा आम्ही धिक्कार करतो, याचा आम्ही निषेध करतो आणि या धमक्या देणाऱ्यांना आम्ही पाहून घेऊ. नेतृत्व आमचं जे आहे ते आपल्या ठिकाणी आहे, मात्र काँग्रेसचा कार्यकर्ता आणि maharashtra प्रदेश काँग्रेस कमिटी ही अशा प्रकारच्या आरोपांना निपटून घेईल एवढंच या निमित्ताने आम्ही सांगतो.
राहुल गांधींना धमकी देणं एवढं सोपं नाही आहे आणि असं कोणीतरी वायफळगिरी जर करत असेल तर त्या ठिकाणी त्याची खबरदारी आम्हालाही घेता येते. आम्ही शांततेच्या मार्गाने, महात्मा गांधींच्या मार्गाने चालणारे अहिंसेची मंडळी आहोत. पण आता कलयुग आहे आणि कलयुगामध्ये आम्हालाही कलयुगासारखं वागता येतं एवढं लक्षात ठेवावे. महाविकास आघाडीमध्ये आपण सगळेजण सोबत आहोत आणि जर आहोत तर मग समन्स तर दिलीच पाहिजे. असं कोणी काही कसंही बोलतील आणि आम्ही काही सहन करू असं नाही आहे.
कोणी एखादा पदाधिकारी बोलला म्हणजे ती पक्षाची भूमिका नाही असं स्पष्टीकरण ठाकरेंच्या शिवसेनेच्या उपनेत्या सुषमा अंधारे यांनी दिलं. तर नाशिकचे महानगर प्रमुख सुधाकर बडगुजर यांनी देखील यावर प्रतिक्रिया दिली.
नाही, काय मी ऐकलेलं नाही, लक्षात घ्या. मला काही माहिती नाही आहे. तुम्ही जे काही सांगताय ते, तुम्ही जे म्हणताय ते मला जरा एकदा माहिती करून घ्यावं लागेल. आणि अ, कुणीतरी काहीतरी म्हटलं त्याच्यावरून लगेचच काहीतरी अ, अ, पक्षातल्या अ, काही आपण ठरवावं असं काही नसतं.
सावरकरांविषयी सर्वांचंच प्रेम आहे. आदरणीय उद्धव साहेब असतील, आदरणीय हिंदू सम्राट बाळासाहेब ठाकरे असतील, पूर्वीपासून भूमिका जी आहे ती निश्चितपणाने savarkar एक देशाचा आदर्श आहे आणि तो आम्ही मानतो. बाळादारांनी जे वक्तव्य केलं ते त्याची वैयक्तिक भूमिका.